Good morning. सकाळ झाली, सकाळ झाली, साऱ्या सृष्टीला जाग आली. चिमणं पाखरं सगळे उठले बघा. चिवचिवाट, कलकलाट. कसे चालले पुढे बघा, कसे चालले आहे. सगळे उडू राहिले झाडांवरून.
सृष्टीतील प्रत्येक वस्तू किंवा गोष्ट आपल्याला काही ना काही शिकून जाते. आता हेच बघा ना, काल परवा ही फुललेली ही शेवंतीची फुले अजूनही किती टवटवीत आणि ताजी दिसत आहे. अगदी हसतमुख ही खिदळत आहे. ऊन, वारा, पाऊस सर्व सहन करत. आणि हेच तर आपल्याला यांच्याकडनं शिकायचं आहे, बरोबर की नाही?
दिवसभर पाणी होतं म्हणून संध्याकाळी सडा मारून घेतला मी.
तसं आदल्या दिवशी मी सगळं आहे ना हे झाडझूड केली होती संध्याकाळीच, म्हणजे पानं वगैरे. तरी पण हे ना हे कसे पक्षी येतात आणि मग ज्यावेळेस सकाळी उठतात त्यावेळेस हे पडतातच, म्हणजे ज्यावेळेस उडून जातात त्यावेळेस. आणि मग काय, मग पुन्हा थोडंफार झाडून घेतलं आणि सडा तर ऑलरेडी कालच मारलेला होता. आणि म्हटलं आता आकाच्या इकडं पण ही पडलेली पानं आहे, आज ते येणार होते पुण्याहून, मग स्वच्छ दिसला पाहिजेत म्हणून मग सगळा पालापाचोळा जो मी संध्याकाळचा गोळा केलेला होता तो सगळा भरला आणि एका बाजूला आणून तो पेटवून दिला. आणि आता मला काढायची आहे त्यांच्या दारापुढंसुद्धा रांगोळी आणि माझ्या दारापुढंसुद्धा रांगोळी. त्यासाठी आता मी सडा तर सकाळीच मारून घेतला, म्हणजे जेव्हा पहाटे उठले तेव्हा त्यांच्या दारापुढं सगळं झाडून वगैरे पण घेतलं होतं. आणि मग मी घेतली रांगोळी काढायला. आता कोणती काढावं कोणती काढावी असा प्रश्न पडला, तर आपली ठरलेली आहे 7 ते 1 हीच काढून घ्यावं म्हटलं. आणि माझ्या दारापुढं कोणती काढावं हा विचार चालू होता. तेवढ्यात मला दिसलं अगदी सूर्य मस्त उगवलेला पूर्वेच्या बाजूने, अगदी चमकता दिमागदार पद्धतीने, आणि ऊनपाळ्या घेणारे हे सर्व तारेवरचे पक्षी बघा किती बसलेली आहे. म्हणजे मी तर म्हणजे शेकडोच्या वर असतील हे पक्षी, अगदी दाटीवाटीने मस्त रेटून बसलेली, अगदी छोटे छोटे हे पक्षी ज्यावेळेस उडतात ना पूर्ण आभाळ ते झाकून जातं यांच्या याने. आणि ही बघा, तुम्हाला खोटं वाटतंय तर बघा बरं किती छोटे छोटे पक्षी, आणि हे बघताना सुद्धा खूप छान वाटत होतं. चला यांचे ऊनपाळ्या चालले, आता ह्यांना बघत बसण्यापेक्षा आपलं काम तर करून घ्यावं आता, म्हणून मी निघाले.
अक्काच्या दारापुढं रांगोळी झाली, आता माझ्या दारापुढं मी काढते आज. तर आज आहे गुरुवार आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारची पूजा. आणि मी पण आता अक्काच्या घरी दारात रांगोळी काढली, आता माझ्या पण मी काढते. दूध पिऊन गेली ना चांगलं, तिला आहे ना मी कुंडाभर दूध दिलं बरं का चांगलं.
कारण आहे ना, आता प्यायला कोण आहे? इनमिन मी आणि हीच आहे. आणि मग दूध राहतं, मग एवढं तर मला काही खपत नाही, मग तिला देते. आणि दूध आणायचं रोज 1 लिटर. आता तिला झाली सवय तीच. तिला बोंबलाचं वगैरे द्यायची ना तर ती नको म्हणती, तिला फक्त दूध पाहिजे नाही. आणि दूध पिण्याला चांगलं खायला देते, ते नको म्हणती. मी चक्क ब्रह्मकमळाचं तितकेच विसरले. कोणती काढली बघा.
साचीच्या आवडीची आणि माझ्या आवडीची 5 ते 5. लहानपणी मी इथूनच सुरुवात केली होती तुळशीची रांगोळीपासून आणि तीच फायनली काढली.
हळकुंड होते त्याची ही हळद बनवली ती खरं. आणि हे अष्टगंध. आणि आता याचं लेपन करणार आहे मी उंबरठ्यावर.
मार्गशीर्ष महिन्यातील माझा पहिला गुरुवार आणि आज उपवास धरत आहे. तर चला म्हटलं आपण हे गुरुवारी दर गुरुवारी तर हे उंबरठ्याचं लेपन केलं जातं आणि मी कधी केलेलं नाही आहे, म्हणजे उंबरठ्याला लेप दिलेला नाही, लेपन केलेलं नाही आहे. तर म्हटलं चला आपण ह्या निमित्ताने का होईना उंबरठ्याचं लेपन करावं. त्याच्यासाठी हे हळकुंडाचं घेतलेली आहे, त्याची मी म्हणजे हळकुंड बारीक करून मिक्सरमधून काढून त्याची लेप केलेला आहे. त्याच्यात अष्टगंधामध्ये केशर चंदन हे टाकलेलं आहे. आता त्यानंतर म्हटलं की ते स्वस्तिक वगैरे पण काढावं. मी ना बरेच साचे पाहायचा प्रयत्न केला पण मला काही साचा सापडला नाही आणि शेवटी मी हातानेच मग हे स्वस्तिक वगैरे काढत आहे. आणि त्याचबरोबर दरवाजा धुतला, म्हटलं आता याचं पण आपण पूजन करावं म्हणून इथं पण स्वस्तिक काढत आहे. आणि अशा पद्धतीने लेपन करून, उंबरठा लेपन करून त्यानंतर मी दिवा लावलेला आहे आणि उंबरठ्याची पूजा केलेली आहे.
चला आता उंबरठा पूजन झालेलं आहे, दरवाजाचं पूजन झालेलं आहे. आता मी पूजेची मांडणी करून घेते. आज आहे मार्गशीर्ष पहिला गुरुवार, असं श्री महालक्ष्मीचं व्रत आहे. सुरुवात मी अशी केली आहे, रांगोळी वगैरे उंबरठा पूजन केलेलं आहे आणि आता करते पूजेची मांडणी.
चला आता जवळजवळ 10 वाजलेली आहे आणि मी सर्व आता आहे ना पूजा करायला घेणार आहे. आणि मी पूजा करणार आहे अगदी पुस्तकात सांगितल्या पद्धतीने. तुम्ही कोणत्या पद्धतीने केली आहे जरूर कमेंट करा. आणि चला आता सर्व सामान आणलेलं आहे मी.
चला पूजेचं सर्व साहित्य आणून ठेवलेलं आहे आणि आता लगेच पूजेची मांडणी करूया आपण.
मार्गशीर्ष गुरुवार हे माझे मला असं वाटतं की 2-3 वर्षापासून मी करत नसावेत. आता आम्ही पुन्हा सुरुवात केलेली आहे मार्गशीर्ष गुरुवार करण्याचे आणि व्रत पण करण्याचं. तर माझ्या तोंडून तुम्ही पुष्कळ वेळा ऐकलं असन म्हणजे ह्याच लॉगमध्ये की वैभवलक्ष्मी माता, वैभवलक्ष्मी माता, तर बरोबर आहे. कारण मी कॉलेजपर्यंत असताना वैभवलक्ष्मी मातेचंच व्रत करायची, म्हणजे लग्नाच्या अगोदर. त्याच्यानंतर मग माझं सगळं हे व्रत वगैरे सर्व सुटलं. आणि ते व्रत मी म्हणजे मला कशी काय माहिती झाली, तर मी अमरावतीला चिखलदरा येथे शिकायला होते, तेव्हा माझ्या दोघी मैत्रिणी ते व्रत करायचे, त्यांचं पाहून पाहून मी पण करायला लागली होती वैभवलक्ष्मी माताचं. तर आता मार्गशीर्ष महिन्याचं म्हटलं, आता हे जे लक्ष्मीचे उपवास आहे हे पण करू आपण यंदा आणि पुन्हा सुरुवात करूया. आणि चला मग मी पूजाविधी अगदी जसं पुस्तकात आहे ना त्याच पद्धतीने मांडणार आहे. म्हणजे मला याच्या व्यतिरिक्त म्हणजे पूजा म्हटलं साधी सोप्या पद्धतीने आपल्याला जसं सांगितलं आहे त्याच पद्धतीने करा आणि अधिक काही कुठं माहिती झालं तर मग त्या पद्धतीने आपण करूया. म्हणून मी त्याच पद्धतीने मी अगदी जशी मांडणी आहे त्याच पद्धतीनेच मांडलेली आहे आणि जसं सांगितलं आहे त्याच पद्धतीने. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने केलेलं आहे किंवा मार्गशीर्ष महिन्याचा उपवास जो धरलेला आहे तर त्याची पूजा मांडणी
बघा. अशा पद्धतीने फक्त पूजेची मांडणी झाली. आता पूजा करायला सुरुवात करते मी. मध्ये आहे पंचामृत समई घेतलेली आहे आणि शुद्ध तूप त्याच्यामध्ये टाकलेले आहे.
ज्यावेळेस व्रत करतो किंवा एखादं काय आपण करत असतो त्यावेळेस असं वाटतं की आपल्या हातून चुकू नये, अगदी तंतोतंत झालं पाहिजे जसं पुस्तकात सांगितलं अगदी त्या पद्धतीने. आणि त्यामुळेच मला आहे ना हे करत असताना बराच वेळ लागत होता ते वाचून सगळं करण्यामध्ये. आणि मी अगदी त्याच पद्धतीने मांडलेलं होतं आणि मांडणी पण केलेली होती. फक्त मूर्ती वगैरे मी घेतली होती, ते मस्तपैकी वेणी वेणी पण केली होती असा मस्त देवीला पण. आणि चला आता माझी सर्व पूजा झालेली आहे.
प्रथमा भारती नाम, द्वितीयं तु सरस्वती, तृतीय शारदे देवी, चतुर्थ हंसवाहिनी, पंचम जगती ख्याता, षष्ठं माहेश्वरी तथा सप्तम तत्तु कौमारी, अष्टम ब्रह्मचारी.
चला मी तुम्हाला माझी पूजेची मांडणी दाखवत आहे, मी कशा पद्धतीने केलं आहे. तर इकडं मी एक नवीन वस्त्र टाकलेलं आहे आणि हे डेकोरेशन केलेलं आहे. हे काही गरजेचं नाही आहे, फक्त महत्त्वाचं आहे तांदूळ. तांदूळ असा गोल गोल रास केलेली आहे, त्याच्यावर तांब्या कलश आणि त्याच्यावर अष्टदिशा म्हणून हळदी कुंकाची बोटं उमटवली आहे. कलशामध्ये मी पाच पानं ठेवलेली आहे आणि त्यामध्ये कलशाच्या आतमध्ये म्हणजे तांब्यावर पाणी दिलेलं आहे ते ठेवलेलं आहे, त्याच्या आतमध्ये सुपारी, एक नाणं आणि दुर्वा टाकलेले आहेत. आणि इथं
ह्याच्यावर नारळ ठेवलेला आहे, शेंडीचा भाग वर आहे. तर आता इथं मी महालक्ष्मी मूर्ती ठेवलेली आहे. मूर्ती नसेल तर आपण काय करू शकतो, याच्यावर फोटो ठेवला तरी चालतो, काय हरकत नाही आहे. ते महालक्ष्मीचं पुस्तक भेटतं या पद्धतीने. तर हे असं पुस्तक मिळतं, हे पुस्तक आणायचं बाजारातून आणि त्याच्यामध्ये एक हे पण असतं, देवीचा फोटो असतो, तो ठेवला तरी चालेल. माझ्याकडं मूर्ती होती म्हणून मी मूर्ती ठेवली. मूर्तीसाठी आपल्याला वाटेल तेवढं आपण म्हणजे हे करतो. म्हणजे मूर्तीला मी काय काय केलेलं आहे बघा. मी वेणी केलेली आहे, मूर्तीला वाहिलेली फुलं वाहिलेली आहेत, त्याचबरोबर तिला वस्त्र पण दिलेलं आहे. ते वस्त्र कापसाचं असतं, कापसाचं केलेलं आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे, फळ पण दाखवलेले आहे. आणि इकडं मी उजव्या साईडला गणपतीची स्थापना केलेली आहे. दुर्वा, वस्त्र, फुलं हे सर्व वाहिलेले आहे. अगरबत्ती आणि धूपबत्ती असं ओवाळून हे व्रत मी आरंभ केलेले आहे. तर आज आहे माझा पहिला दिवस आणि याच्यातमधली जी कथा आहे ती कथा पूर्ण वाचायची आणि त्याच्यानंतर मग अष्टक वगैरे असेल तर ते म्हणता येत असेल तर ते म्हणायचं आणि देवीचं आरती आहे ती आरती पण करायची. तर चला, असा हे व्रताची पूजा असते. अशी पूजाविधी मी केलेला आहे. इथं समई आहे, मी समईमध्ये सगळं शुद्ध तूप टाकलेलं आहे, सर्व तूप शुद्धच तूप आहे. आणि पाटाभोवती मी रांगोळी काढली होती. अर्थात ती आता हे सर्व करता करता पुसली ती बरीचशी. तर अशा पद्धतीने ही माझी पूर्ण पूजेची मांडणी आणि पूजा आहे. पूजेची मी मांडणी तुम्हाला दाखवली आहे आणि पूजा कशी करायची हे मी पुढच्या गुरुवारी ज्यावेळेस माझा व्रताचा दुसरा दिवस असेल, म्हणजे गुरुवार दुसरा गुरुवार असेल, त्यावेळेस तुम्हाला मी दाखवेन.
ओ बापरे, किती मोठं गिधाड! गिधाड नाही काय काय ते म्हणून सारडत होत्या बरं का या. मला पाहून घाबरलं म्हणून पळालं ते. काय गिधाड आहे का काय?
बापरे, कोणता पक्षी काय माहिती बाबा, मला ओळखू येईना. घार आहे, घार घार होती, घार. घारच आहे. आणि ती घार त्याच्यावर एवढं म्हटलं, ह्या काऊन चाव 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 करताय सगळ्या कर्कशा सारे पळून द्यायच्या मागं या. आणि यांच्या नादानी ना आवाज चालू होता, इतका भयानक आवाज चालू होता. आणि यांना पाहून म्हणजे ना तर साखरेचा आणि तांदळाचा डबा माझा शेजारी शेजारी, मी तर तांदूळ आहे ना, तांदूळाची वाटी म्हणजे वाटीमधले तांदूळ मी ठेवायला गेली होती तर ते साखरेच्या डब्यातच पडले असते. नंतर ध्यानात आलं, अरे हे तांदूळ आहे, म्हणून मग मी तांदूळ टाकले. एवढ्या या कल्ला करता भैया. <laughs> तर त्या दिवशी मी ही साडी पिको फॉलला टाकली होती. ज्या दिवशी मी गेली होती त्या दिवशी ब्लाऊज आणायला चाली गेली होती. तर असा ब्लाऊज शिवलेला, पाठीमागं काही नाही, फक्त माझं एक बंद आहे गळा, जास्त नाही मी काही एवढं हे केलं, सिम्पलच शिवलेलं आहे. आणि ही दीपावलीची साडी भावाने घेतलेली. चला, मला कालच हे रिकामं करायचं होतं, पण आता करते, कारण आता आहे ना काका आता फुल मोटर चालू करते. फक्त माती काढायची, माती तेवढी काढायची काय. आणि कसे काय होते बादल्या कधी ना आपण अशा झाडांना पाणी द्यायला गेलो ना तर क्वचित तिथं जर ठेवली ना तर आणि लक्षात नाही राहिलं ना, ती बादली तशीच जाते आणि त्याच्यामधली ती माती त्याच्यामध्ये जाऊन बसते. आणि दुसरं म्हणजे याच्यामध्ये आहे शेवाळ. शेवाळ कसं काय होतं, शेवाळ आता काकांनी असं म्हणजे फुल फोर्स जर पाणी सुरू केलं ना तर ह्या नळीमध्ये ना काय होतं, दरवेळेस हे असं नॉर्मल पाणी असलं ना तर काय होतं, झाडांना पाणी देण्यासाठी नळीनी पाणी देतो आणि मग काय होतं, मग ते पाणी तसंच राहतं त्याच्यामध्ये रात्रंदिवस. आणि फुल फोर्सचं जर चालू केलं ना तर त्याने काय होतं, त्या नळीमध्ये जेवढं शेवाळ साचलेलं असतं ना त्या फोर्सनी सगळं याच्यामध्ये येऊन बसतं. फडकं लावून त्यानं गाळलं होतं तर बरंच कंट्रोल झालं होतं. नंतर नंतर मग काय म्हटलं तर कंटाळा केला आणि मग काय ते येत गेलं. रात्रीच्या वेळेस कोण बसतं एवढं हे करत, रात्री जर 10ला लाईट असली ना तर कोण बसतं एवढं फडकं लावून, तिथं उभं कोण नाही राहत. नळी अडकवली का घरात येऊन बसते, कारण वाघाची भीती आहे.
चला, पूजा वगैरे झाली आणि थोडंफार खाऊन घेतलं मी, म्हणजे असं उपवास पण कडक धरू नये म्हणतात म्हणून खाल्लं मी थोडंफार. आणि म्हटलं आता आहे ना आज आहे ना ही तर टाकी धुवून काढायची म्हटलं. आणि मग आता हे पाण्याचं काय, हे पाणी टाकायचं आपल्याला झाडांना. आणि काका ते आत्ताच येतील, मग आल्यानंतर म्हणजे म्हणजे ते पुण्यावरून येतील ना, आल्यानंतर मग ते जे बोरचा पाईप आहे त्याला झाकण लावतीन आणि मग झाकण लावल्यानंतर मग फोर्सने पाणी आल्यानंतर आपण याच्यामध्ये भरू. म्हणून मग मी या उद्देशाने ही टाकी अगदी म्हटलं घासून पुसूनच घ्यावा. त्याच्यामध्ये फार काय नाही आहे, माती आहे त्याच्यात आणि शेवाळ आहे. तर आता माती तर अशी पॅक बसली ना की बस मग आता ते घासूनच घेते म्हटलं. आधी खराट्यानी सगळं स्वच्छ करून घेते. जेवढं निघालं तर तेवढं निघालं, नाही नाही निघालं तर मग मला फायनली काय करावं लागणार आहे, जी घासणी आहे त्या घासणीनेच घासावं लागणार आहे. आणि म्हणूनच आता चाललं आहे माझं खराट्याने. सुरुवातीला मी पाहू राहिले किती निघतं आहे किती नाही, आणि नाही निघालं तर मग आता घासणीच घ्या या विचाराने आता माझं सर्व काम चालू आहे. तर आता मला काय माहिती खराटा हे झाडताना सगळ्या त्याची मातीचंच असन. आधी मी मस्त खराटीने चालू होतं पण ती सर्व माती झाली, पुन्हा मग तो खराटा धुतला आणि मग चालू आहे. आता आहे ना त्याच्यामध्ये आतमध्ये जाऊनसुद्धा मी ते घासलेले आहे, पण ते ते स्किप केलं, ते दाखवलं नाही. कारण आता फायनली माझं झालेलं आहे. मग आता मी हे सर्व एका बाजू
केला, आता सर्व क्लीन क्लीन. पाहावं लागेल गळतो का नाही घासला तो.
इथं आहे एक कावळा आणि करकोशा बसलेल्या. ते काय करतात, कावळ्याला बसून देऊन राहिला. बिचारा कावळा आहे ना, असा काणापटा आहे तो, पाहू राहिला आहे की मी केलं तरी काय, असं त्याचा तो आविर्भाव आहे तोंडावर आणि असं वाकडं तिकडं नजरेने पाहतोय. ते काय करतात, उठतात आणि त्याला आहे ना टोचा देऊन आहे ना पळवून जातात. या अशा कर्कश आहेत, अजिबात कोणालाच बसून देते नाही. आवाज नाही करू राहिले पण ते सर्व दृश्य मला एकदम असं दिसू राहिलेलं आहे. याच्यात दिसतंय का नाही काय माहिती.
मग अशी घार आली होती, त्यांना उठून दिलं. आता हे कावळा आहे, त्याला कशा टोचा मारून पळत आहे हे. त्या कशा मार लगेच पंखाने टोचा मारतात, पंखाने नाही चोचीने टोचा मारित लगेच. हे आपलं लगेचच पान तोडीत आहे फेकत आहे, तोडीत आहे फेकत आहे. आणि हा कावळा आहे ना, मी त्याला रोज देते ना खायला, त्याच्यामुळे हा इथंच बसून असतो. <laughs> कधी कधी कोकिळा कोकिळ पण येतं, पण कोकिळ येत नाही आपल्याकडं असा.
कोकिळ आहे ना घाबरतो, तसा कावळा नाही. कावळा कावळा येतो असा तारेवर बसतो आणि हक्काने मागत असतो, काव काव मोठमोठ्याने आरडत असतो आणि मग खायला मागतो तो.
तेच म्हटलं अजून एक कुठं गेलाय तो, काय तिथं बसेल तिथं, पण इथून नाही दिसायचं. लय पानं झाले पण ते आहे ना बरोबर असं काळा काळा त्याची शेपूट आहे तिथं, फक्त शेपटाचा काहीतरी छोटासा भाग दिसतोय. दोघं जण इथं असतात, म्हणजे एक कावडी नसेल आणि एक कावळा असेल.
अक्कन ते आले, त्यांच्या घराची चावी नेऊन देते. घ्या.
उचल.
दूध आहे पिंटे?
हा.
कधी तू आणलं का आज?
हा.
त्या डिकीतून घे.
त्या दिवशी आणलं होतं.
बाटली नेत होती का?
हा ना.
कारण बाटली नव्हती ठेवली.
ठेवली होती ना तू इथं कुठं, तिथं का?
इथं आहे, तिथं नव्हतं.
ए, उचल.
लगेच बुचन घे.
लाईट जाईन ना म्हणून. तर लाईट तर 6ला जाती, 5ला, 5 वाजता जाती.
6:10ला.
आले आले लगेच काकांना काम, पाणी भरायचं.
त्यासाठी जायचे त्यांनी यायचं.
हा, मी आता रिकामं केला हे बॅरल. खाली पाहिला का तू?
काय?
मी उंबरठा पुजला. हा.
पाहिलं.
हम्म.
आज पाहिलं उपास आहे ना.
हा, बघ ती देवी महालक्ष्मी आपण दिवाळीची ठेवली ती, त्याला काय होतं?
हे कुठे आहे?
मांडणी कशी केली?
लय पटांगणात घेतलं.
हा, वैष्णवीने नाही धरला का? पुढच्या वेळेस तू ऐकायला राही बरं का कथा.
काय ऐकायचं?
देणारी.
ओम महालक्ष्मी नमः.
असं रात्र झाली, नैवेद्य ठेवू राहिले गोड पदार्थ. आणि मी काय काय बनवले बघा, भात, वरण, शिरा आणि आळूवड्या.